हॅलो, कसे आहात? तर आज आहे संडे आणि संडेला आज सर्वच कामे लेटच चालू आहे. आणि रात्रीचा आहे ना भरपूर अशा पोळ्या पडलेल्या होत्या, चपात्या. तर मग त्या आता मला त्याचं बनवायचं होतं चुरमा, कारण दुसरा काही स्वयंपाक मी करणार नव्हते, कारण आम्ही खाणारे फक्त आता आरव असतो आणि आरवसाठी मी दोन चपात्या तयार करून ठेवलेल्या होत्या सकाळी आणि बाकीच्या ज्या रात्रीच्या चपात्या होत्या तर त्याचा मला बनवायचा होता चुरमा. तर मग मी इथं आता फक्त आज चुरमाच बनवणार आहे सकाळी आणि त्यानंतर मग जे काही स्वयंपाक करेल तो संध्याकाळसाठीच करेल. आणि इथे आता तो चुरमा बनवायचा होता ना, त्यासाठी मी इथं अद्रक लसूण आहे ना कुटून घेते. आणि सकाळी मस्त अशी फ्रेश, म्हणजे आज लेटच आंघोळ वगैरे झालेली आहे आणि त्यानंतरच मग मी चुरमा वगैरे बनवायला घेतलेला होता. आणि आरवचं खाऊन झालेलं होतं, कारण सकाळी त्याच्या पप्पांचा टिफिन देते ना तेव्हाच त्याला थोडीशी भाजी पोळी खाऊ घालत असते, त्यामुळे त्याची भाजी पोळी खाऊन झालेली होती. आता थोडासा चुरमा जेव्हा आम्ही खाऊ तेव्हा तोही खाईल. मग मग आता मी चुरमा बनवते इथं. तर बारीक आहे ना पोळ्या एकदम अशा कुस्करून घेतल्या किंवा मिक्सरमध्ये पण काढू शकतो, पण मिक्सरमध्ये काढल्या ना तर त्या जास्त अशा खूप बारीक होतात, त्यामुळे मग मी हातानेच इथं चुरमा तयार करून घेतलेला आहे, म्हणजे हातानेच बारीक कुस्करून घेतल्या. आणि अद्रक लसूण, थोडेसे शेंगदाणे, कढीपत्ता, कोथिंबीर किंवा तुम्ही यामध्ये टमॅटो पण टाकू शकतात, पण मी इथं टमॅटो नाही टाकणार आहे. आणि थोडंसं तेल, जिरे, मोहरी टाकून आणि मस्त असं परतून घ्यायचं, जसं आपण पोहे बनवतो त्याप्रमाणे. तर खूप छान लागतो पोळ्यांचा चुरमा. तर इथं मी दोन मीडियम साईजचे कांदे कापून घेतले, थोडेसे शेंगदाणे, अद्रक लसूण खलबत्त्यामध्येच बारीक करून घेतला आहे आणि पोळ्यांचा चुरमा पण हाताने तसा बारीक कुस्करून घेतला, थोडीशी कोथिंबीर आणि इथं टमॅटो पण घेऊ शकतात. थोडंसं नंतर कढईमध्ये तेल टाकलं, त्यात जिरे मोहरी टाकली आणि पहिले ना त्यामध्ये शेंगदाणे थोडेसे परतून घेतले, कारण कांदा टाकला तर शेंगदाणे व्यवस्थित परतला जात नाही, म्हणजे थोडेसे असे तळल्या गेले तर तेलात तर छान असे थोडेसे असे क्रंची लागतात. तर म्हणून मग मी जिरे मोहरी टाकल्यानंतर आणि त्यात शेंगदाणे थोडेसे तेलामध्ये फ्राय करून घेते आणि त्यानंतर मग कांदा आणि अद्रक लसणाची पेस्ट टाकत असते. म्हणजे अद्रक आणि लसणाची पेस्ट कांद्यामध्ये टाकली तर व्यवस्थित अशी तेलामध्ये म्हणजे तळल्या जाते किंवा फ्राय होते चांगली. आणि मिरच्या पण म्हणजे खूप अशा कच्च्या राहत नाही, तर तेलात व्यवस्थित तळल्या जातात. तर म्हणून मग मी पहिले शेंगदाणे टाकले आणि नंतर मग कांदा टाकला, त्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट टाकते आणि पुन्हा असं व्यवस्थित हलवून घ्यायचं. तर इथं टमॅटो पण टाकला ना तर चुरम्याला ना मस्त अशी टेस्ट येते. आणि त्यानंतर मग कांदा, अद्रक लसणाची पेस्ट तेलामध्ये तळल्या गेल्यानंतर आता थोडीशी हळद टाकली आणि इथं मी आता पोळ्यांचा जो चुरमा होता ना तो टाकला आहे आणि पुन्हा व्यवस्थित परतून घेते आणि थोडीशी कोथिंबीर, तर कोथिंबीर टाकली ना तर मग छान टेस्ट येते आणि चवीनुसार मीठ. तर कारण चपात्यांमध्ये आपण जेव्हा कणिक भिजवतो तेव्हा त्यामध्ये मीठ टाकलेलं असतं, त्यानंतर मग इथं थोडंसं अंदाजानेच टाकायचं. आणि त्यानंतर मग इथं खाली आलेली होती, कारण मला ना दोन तीन भाज्या घ्यायच्या होत्या, म्हणजे मटकी, आणि त्यासाठी ना मग मी किराणा दुकानात चालले होते आणि तिथंच समोर आहे ना भाजीपालेवाले बसलेले असतात, तर यांच्याकडनंच मग थोडं दो एक दोन भाज्या घेणार होते आणि किराणा दुकानातून शेंगदाणे आणि साबुदाणा आणायचा होता, कारण उद्या आहे सोमवार, तर सोमवारच्या उपवासासाठी मला साबुदाणा वगैरे घ्यायचा होता. तर मग एक दोन भाज्या घेतल्या आणि त्यानंतर मग जे मला किराणा दुकानातून दूध आणि शेंगदाणे घ्यायचे होते ना साबुदाणा, तर तोही घेतला आणि आता घरी आलेली होती. तर इथं आता मी शेंगदाणे, साबुदाणा आणि जे नॉर सूपचे पॅकेट असतात ना ते घेतले होते आणि कॉर्न घेतले होते, म्हणजे मका, कारण जे आपले चेरी बेरी म्हणजे पोपट आहे ना त्यांच्यासाठी, कारण त्यांना पण हे स्वीट कॉर्न असतात ना ते आवडतात, तर मग थोडंसं त्यांना पण खाण्यासाठी होतं. आणि आरवला पण हे जे कणीस असतं ना ते भाजून त्याला मीठ आणि मिरची लावून लिंबू लावून त्याला आवडतं, तर मग त्यासाठी मी इथं पंधरा वीस रुपयाचे तीन घेतले होते. आणि त्यानंतर मग इथं आळूची पानं घेतली होती, मिरच्या घेतल्या, फ्लावर आणि मटकी. तर आता हे व्यवस्थित ठेवते आणि दूध पण मला गरम करून ठेवायचं आहे, कारण किराणा दुकानासमोरच भाजीवाला बसतो, त्यामुळं मग तिथल्या तिथंच या सगळ्या वस्तू मिळतात. तर आता इथं दूध गरम करून घेते. आणि आता इथं दूध गरम करायला ठेवलेलं आहे, कारण जे पॅकेट असतं ना ते जास्त वेळ काय फ्रीजमध्ये ठेवत नाही, नंतर खराब होतात. तर म्हणून मग आल्यानंतर लगेचच दूध गरम करायला ठेवलं. आणि आता चहा पण घ्यायचा होता, तर आज मी गुळाचा चहा करते, कारण आता ठरवलं आहे साखरचा चहा आहे ना बंद करायचा आणि शक्यतो जेव्हाही चहा प्यायचा ना तर गुळाचाच प्यायचा. तर बघू वजन किती कमी होतं शुगर बंद केल्यानंतर. तर मग आता मी इथं थोडंसं गूळ टाकत होते आणि पावडर वगैरे टाकून, तर तर आता गुळाचा चहा करते आणि मग चहा पिल्यानंतर मग ठरवायचं आहे काय स्वयंपाक करायचा, कारण अजून काही ठरवलेलं नव्हतं स्वयंपाक काय बनवायचा बुवा.
ए भूमी, चहा घ्यायचा आहे का?
तर म्हटलं चहा वगैरे घेऊ, कारण आरव पण अजून झोपलेला आहे आणि भूमीचा अभ्यास चालू असतो, त्यामुळं तीही तिच्या रूममध्ये तिकडे बसलेली असते आणि आरव झोपलेला आहे. तोपर्यंत आता मी चहा घेते आणि मग तो उठल्यानंतर पण थोडा वेळ आणि तो उठल्यानंतर पण आहे ना थोडा वेळ रडणं वगैरे चालू होतं, कारण झोपेतून उठल्यावर सर म मुलांचं असतं असं. तर मग थोडा वेळ त्यालाही घेऊन बसावं लागतं. मग त्यानंतर मग ठरवलं जाईल की काय बनवायचं. तर इथं मी ना पावडर टाकली होती पहिले आणि त्यानंतर आहे ना थोडासा गूळ टाकते, म्हणजे जेवढं आपल्याला गोड आवडतं त्याप्रमाणे, किंवा इथं कमी टाकलं ना चालतं. जर पाहिजे असेल ना तर दूध न टाकताही आपण हा गुळाचा चहा पिऊ शकतो. तर कोणाला जसं आवडत असेल त्यानुसार. आणि इथं आता कांदे आणून ठेवले होते, कारण पावसाळा सुरू झालेला आहे आणि आता खूप महाग होतात कांदे आणि लसूण. तर मग इथं मी तीन किलो लसूण घेऊन ठेवलेला होता आणि तीस किलो कांदे आणून ठेवलेले, कारण इथं मार्केट यार्डजवळच ना, जिथं कांदा बटाटा मोठं मार्केट यार्ड आहे नाशिकचं. तर मग तिथूनच मी आता हे भरून ठेवलेले आहे. तर मला दोन तीन महिने तर कसेही जातील व, कारण पावसाळ्यात आहे ना कांदे खूप महाग होतात, पन्नास ते साठ रुपये किलो. तर आता दूध पण तापलेलं होतं आणि इथं चहा पण झालेला आहे. तर जेव्हाही गुळाचा चहा करतो ना तर दूध टाकल्यानंतर आहे ना खूप उकळायचं नाही, नाहीतर मग दूध फुटतं आणि पूर्ण चहामध्ये त्या ते असे गोळे तयार होतात. तर त्यामुळं अगदी दूध टाकल्याबरोबर अगदी थोडासा चहा गरम झाला ना लगेच गं गॅस बंद करायचा. आणि तर चहा मी गाळला, तोपर्यंत बघा आरव झोपलेला आहे. अजून त्याला उठवलं पण तो काही उठत नाही आहे, कारण आता वातावरण असं थंडीचं आहे, काही लहान मुलं आहे ना झोपले तर लवकर उठत नाही. तर आज तर मस्त संडे, त्याच्यामुळं त्यालाही एकदम आरामात असं. आणि इथं झोपायचं कारण म्हणजे टी व्ही बघत बघतच तो झोपतो त्यामुळे.
कलर कसा आहे ना याचा?
आणि आता भूमीने इथं तिच्यासाठी ते नॉरचं सूपचं पॅकेट होतं ना ते बनवत होती.
ऑरेंज.
तर त्याला तर काही एवढी टेस्ट तर लागत नाही, पण तरी पण तिने ना थोडंसं कपमध्ये पाणी घेऊन बनवत होती, म्हणे थोडंसं पिऊन बघते बुवा कसं लागतं.
किती वेळ उकळायला लागलं ग?
तर इथं तिने ते नॉरचं सूप बनवलं आहे आता.
घे थोडासा.
आणि आता आरव पण उठलेला होता आणि आता थोडंसं रडणं चालू आहे, तुम्ही आवाज ऐकला असेल. आणि त्यानंतर हे जे मक्याचे जे कणीस आणलेले होते ना स्वीटकॉर्न, तर आता त्याला आहे ना भाजून देत होते आणि थोडंसं लिंबू मीठ आणि त्यावर आहे ना थोडंसं बटर टाकायचं, तर खूप छान आहे ना अशी टेस्ट लागते त्याची. किंवा तुम्ही जो तंदूरचा जो मसाला बनवतो ना आपण दह्यामध्ये मीठ मिरची वगैरे सगळं टाकून जे मसाले असतात ते तेही याला लावलं ना आणि भाजलं तर खूप छान मस्त लागतं.
बस एवढं आहे. मागची दांडी ठेवायला पाहिजे होती. खायचं नाही. नको ग, काय करते?
किंवा मग कढाईमध्ये ना डायरेक्ट असं फ्राय करून घ्यायचा तो मसाला टाकून, त्याची पण टेस्ट ना खूप छान लागते.
त्या बा- याला तर बटर लावलं.
तर इथं मी आता आरवसाठी देत होती म्हणून मग मी डायरेक्ट ना गॅसवरतीच ठेवलं, जाळी वगैरे काही ठेवलेली नव्हती. आणि असंच भाजून घेते आणि त्याला थोडंसं मीठ, मिरची आणि थोडंसं लिंबू आणि वरतून आहे ना बटर थोडंसं लावून द्यायचं. तर त्यामुळे ना त्याची टेस्ट आहे ना खूप छान लागते.
मम्मी, आता याला काय लावणार आहे?
तर इथं आहे ना आता पूर्ण कणीस आहे ना भाजून घेते, कारण गॅसवर पण आहे ना जोरात गॅस असला ना तर ते जळतं.
तर भाजून घेऊ आणि त्याला इथं थोडंसं मीठ काढलंय, थोडी मिरची, लिंबू आणि थोडंसं बटर त्याला वरती लावण्यासाठी, म्हणजे टेस्ट आहे ना मस्त लागते.
तर त्यामुळे ना मग सारखं त्याला आहे ना असं गोल गोल फिरवत राहावं लागतं, नाही तर एक साईडनेच पूर्ण जळून जाईल. तर इथे ना कणीस भाजलेलं होतं आणि इथं वाटीतच मी लिंबू मीठ घेऊन टाकलेलं होतं आणि त्यामध्येच आता मिक्स करून व्यवस्थित असं त्याला लावते.
जास्त
आणि हे लिंबू, मीठ आणि मिरची लावून झाल्यानंतर आहे ना थोडंसं बटर असतं ना ते वरतून आहे ना असं सर्वीकडे स्प्रेड करायचं. तर त्याच्याने ना टेस्ट खूप छान लागते. तर कारण कणीस आता आहे ना गरम आहे, त्यामुळं ते बटर लवकर आहे ना विरघळतं.
एकदम फ्लेवर
तर अशा पद्धतीनं पूर्ण लावायचं तर खूप छान आहे ना अशी मक्याच्या कणसाची टेस्ट लागते, जे जसं नाही का गाडीवर पावसाळ्याच्या दिवसात मिळतं त्याप्रमाणे.
तुला टेस्ट कर कशा आहे बाबू?
खाऊ देऊ.
मम्मा मम्मा, किती छान कॉर्न आहे, एकदम मस्त. त्याला बटर लावलंय का? मिरची, मीठ, वाव, यम्मी, मस्तच ग, खूप टेस्टी आहे. टेस्ट करून सांगतो तुला. दिसताना तर टेस्टी दिसते, पण बाकीचं कसं दिसते सांगते मी तुला. एक बाईट घे, बाईट, एक बाईट घेतो.